नमस्कार दर्शक हो, सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत.
नराधमांना फाशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
महिलेला न्याय
मिळालाच पाहिजे.
महिलेला न्याय
मिळालाच पाहिजे.
दुर्दैवी अक्षता म्हात्रे हिच्या मारेकऱ्यांना फाशीच झाली पाहिजे, दिले निवेदन. हरामखोर आरोपीचे वकिलांनी वकीलपत्र घेऊ नये, ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे यांनी केली वकील संघटनेला विनंती. शीळ डायघर पोलीस स्टेशन समोर महिला जिल्हा प्रमुख लता पाटील यांच्यासह असंख्य महिला व शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांची तुफान गर्दी. अक्षता म्हात्रेच्या आरोपीला व त्यांच्या सासरच्या छळ करणाऱ्या कुटुंबातील नातलगांना सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे, या मागणीचे निवेदन स्थानिक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आदेशाने जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली, महिला जिल्हा प्रमुख लताताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली, ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत, कल्याण ग्रामीणचे उपजिल्हा प्रमुख भरत कृष्णा भोईर यांच्या आयोजनाने आज शीळ डायघर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे यांना निवेदन देण्यात आले. सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी बोलताना महिला संघटनांच्या महिला पदाधिकाऱ्यांनी रोष व्यक्त केला, तर ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख भरत कृष्णा भोईर, रोहिदास म्हात्रे व इतर पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आपली संतापजनक प्रतिक्रिया दिली.
आज गेल्या 6 तारखेला या ठिकाणी जी घटना घडली, अतिशय निंदनीय आणि आमच्या परिसरामध्ये आजपर्यंत अशा प्रकारचा कधी प्रकार झालेला नव्हता. तो सुद्धा आगरी समाज बहुल असलेल्या भागामध्ये हा प्रकार घडलेला आहे. तर अशा मंदिरामध्ये पवित्र स्थान जे असते, आपल्या हिंदू पवित्र शांती मनाला लाभण्यासाठी मंदिरामध्ये जातात, एक देवाकडे आधार मागण्यासाठी जातात आणि त्याच मंदिरमध्ये जर अशा प्रकारचं कृत्य होत असेल तर त्या गुन्हेगारांना फाशीची सजा झाली पाहिजे. नसेल होत, त्या यांच्यात हिंमत नसेल तर आमच्या आगरी समाजाकडे सोपवावे त्यांना, आम्ही तयार आहोत त्यांना आमच्या पद्धतीत शिक्षा द्यायला. परंतु अशा प्रकारचे गुन्हे आम्ही खपवून घेणार नाही आमच्या भागामध्ये. आणि ज्या पुजाऱ्याने हे जे लोक नेमलेले होते, हे मुख्य पुजारी नव्हेत असे लोकांमध्ये चर्चा आहे आणि हे जर असेल तर अतिशय अजून वाईट आहे. म्हणजेच गुन्हेगार प्रवृत्तीचे लोकांना मंदिरमध्ये स्थान देऊन अशा प्रकारचे गुन्हे घडत असतील तर मग नागरिकांनी कुठल्या देवाकडे जायचं मग?
सर, हे घटना होण्यास कारणीभूत याचे म्हात्रे कुटुंबीय आहे, त्या कुटुंबियाला पण सुद्धा सजा झाली पाहिजे असं काही लोक
हो ना, या महिलेला मंदिरात आश्रय घेण्याची वेळ का आली? मग त्याची सुद्धा सखोल चौकशी करून या गोष्टीला प्रवृत्त करणाऱ्यांना देखील सारखीच सजा झाली पाहिजे, कारण दोघांचा हात सेम आहे याच्यामध्ये. तिला वाऱ्यावर सोडून दिले आणि या कुत्र्यांच्या हातात दिले आणि कुत्र्यांनी लचके तोडले आणि तिचा जीव घेतला.
तर या गुन्हेगारांना अशा सजा झालेली पाहिजे, झालीच पाहिजे आणि नाही झाली तर हा आंदोलन अतिशय तीव्रतेने आम्ही अजून जोरात करू. का अशा प्रवृत्तीच्या लोकांचं वकीलपत्र कुणी वकिलांनी घेऊ नये, जेणेकरून त्यांना पुन्हा असे गुन्हे घडण्याची हिंमत होईल.
इथे निवेदन द्यायला आलो, निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की कडक शिक्षा झाली पाहिजे आणि फाशी झाली पाहिजे त्यांना. म्हणजे आज जर ते आमच्या हातात असते ना तर आम्ही तर सोडलंच नसतं, पण पोलिसांनी त्यांना अटक केलेलं आहे तिघांना पण. आणि एक आम्ही असं म्हणजे आवाहन करतो की कोर्टामध्ये जेव्हा त्यांना हजर केलं जाईल तर वकील साहेबांना आमचं एक निवेदन असेल महिलांचं की त्यांचं वकीलपत्र घ्यावं नाही, की ते सडले पाहिजे असेच. वकीलपत्र अशा नराधामाचं घेऊ नये. आज ती मुलगी आश्रयाला आली, मंदिरात आली, तिला वाटलं मी मंदिरात शांत बसेन, शांत राहीन आणि ती मंदिरात थांबली, त्यांच्यावर विश्वास ठेवला तिने आणि आज त्या नराधामांनी ती नको कृत्य ते केलंय, त्याचा आम्ही आज निषेध करतोय. म्हणजे असं इथे होणं म्हणजे खूप कठीण गोष्ट आहे आणि खूप म्हणजे अत्यंत घृणास्पद गोष्ट आहे. ते होणं नाही, नको व्हायला पाहिजे होतं, ते झालं. पण पुन्हा पुन्हा आम्ही सांगू की वकिलांनी वकीलपत्र घेऊ नये.
मॅम काय सांगाल? मॅम काय सांगाल, पुढं आणखी ह्या देवाच्या मंदिरामध्ये त्या महिलेला आणि महिलेवर अन्याय होतोय, मग न्याय मंदिराची काय अपेक्षा करणार आहात?
देव कधी कोणावर अन्याय करत नाही. देवाच्या मंदिरामध्ये अन्याय झाला नाही. देवाच्या मंदिरामध्ये ती एक देव माझं काहीतरी करेल चांगलं या दृष्टिकोनातून ती आली, आशेने आली आणि ते नराधाम तिथे होते, त्या नराधामांनी केलं, देवानी नाही काय केलेलं आहे, त्या नराधामांनी केलेलं आहे.
आणि दुसरी गोष्ट अशी की ठाणे जिल्ह्याचे जे एकनाथ शिंदे साहेब ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, काय सांगाल?
काही काही कायदा सुव्यवस्थेचा हे निर्माण झालेला नाहीये. मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री साहेब आता इथे तर 2 मिनिटात कुठे असतात ते तुम्ही सर्व पत्रकार बघत असता की होणार नाही असं मुख्यमंत्री. आणि मुख्यमंत्री साहेब त्यांना न्याय दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, त्यांना फाशीची शिक्षा झाल्याशिवाय मुख्यमंत्री साहेब गप्प बसणार नाहीत, त्यांना फाशी ही झालीच पाहिजे.
जय महाराष्ट्र. मी शीतल लोके, उपजिल्हा संघटक, शिवसेना. आज ही जी पीडित महिला आहे अक्षता म्हात्रे, ही देवळात आसरा घ्यायला गेली की देवाच्या दरबारात आपल्या बरोबर काही अनुचित प्रकार घडणार नाही. मानसिक स्थिती तिची इतकी वाईट होती ना की तिला कुठे जाऊ आणि कुठे नको अशा या मनस्थितीमध्ये ती या देवळात आसरा घ्यायला आली. आसरा घ्यायला आल्यानंतर ज्या नराधमांनी तिच्याबरोबर हे दुष्कृत्य केलं त्यांची मानसिकता अतिशय खालच्या दर्जाची होती हे तर सिद्ध होतं.
माझी न्यायव्यवस्थेला, आम्ही जेव्हा म्हणतो की शिक्षा झाली पाहिजे किंवा त्यांना फाशी झाली पाहिजे, माझी न्यायव्यवस्थेला एवढीच विनंती आहे, हे सगळं करत असताना हे आता क्लिअर आहे मॅटर की त्यांनी तिच्याबरोबर दुष्कृत्य केलं आणि त्यांनी तिला यमसदनास पाठवलं, निघृणपणे तिची हत्या केली. या सगळ्या व्यवस्थेमध्ये तिला न्याय देत असताना न्याय व्यवस्थेने एवढं फक्त बघावं की तिच्या इज्जतीची लक्तर ही वेशीवर टांगता कामा नये. तू ड्रेसच कुठला घातलास, तू किती वाजता निघालीस, तू काय काय खाल्लं होतंस, तुला म्हणजे भीक भीक नको पण कुत्रा आवर, अशी मनस्थिती, अशी परिस्थिती तिच्यावर. दुर्दैवाने ती या जगात नाही, पण तरी सुद्धा तिच्या मागची जी मंडळी आहेत, तिच्या माहेरची मंडळी आहेत, तिचे आई वडील असतील, या लोकांना, या सगळ्या लोकांना ही छानबीन करत असताना त्यांना प्रचंड मनस्ताप होणार आहे आणि तो मनस्ताप होऊ नये एवढीच मी प्रशासनाला विनंती करते आणि तिला न्याय मिळावा एवढी अपेक्षा करते.
आज आम्ही कल्याण ग्रामीण शिवसेनेच्या वतीने इथले सिनियर PI Shinde साहेब यांना आम्ही पत्र दिलं आहे आणि मागणी केली आहे का आरोपींना जास्तीत जास्त म्हणजे जवळजवळ फाशी शिक्षा झाली पाहिजे, हे आम्ही मागणी केलेली आहे. आणि असे कृत्य व्हायला नाही पाहिजेत. इथे मंदिरात त्या महाराजनी कोण माणसं ठेवली होती, ती गावातली तरी ठेवायला पाहिजे होती कमीत कमी. ती बाहेरचे साधू कुठले क्रिमिनल आहेत काय आहेत, त्यांच्या आश्रयाला ती महिला गेली आणि ते न घडावं असे कृत्य घडलं. तरी सुद्धा आम्ही ही गोष्ट निंदनीय आहे, तिला फाशी देणं झालीच पाहिजे, बस एवढीच आमची मागणी आहे.
सन्माननीय शिंदे वरिष्ठ पोलीस यांनी काय आश्वासन दिलं आपल्याला?
पोलिसांनी सांगितलं त्यांना कशी त्यांना शिक्षा होईल ते आम्ही पुरेपूर प्रयत्न करत आहोत.
का ही जी घटना झाली आहे ही सील देसाई विभागामध्ये प्रथम अशी घटना झाली आहे. एवढ्या वर्षातून कधी अशी घटना आमच्या भागामध्ये झाली नव्हती. पण ही घटना होऊन गेल्या 24-48 तासाच्या आत शील डायघर पोलीस स्टेशनच्या कर्मचारी सिनियर PIनी त्यांना गुन्हेगारांना अटक केली. ही म्हणजे आमच्यासाठी एक समाधानकारक गोष्ट आहे. का ती मुलगी होती, ती मुलगी तिथे एक देवाच्या आश्रयावर आली होती आणि ही जी पुजारी पुजारी बोलतात, तिथं पुजारी त्या देवला मंदिरामध्ये तेव्हा नव्हता. पुजारी तो कुठे यात्रेला गेला होता. त्यांनी ती लोक ठेवली होती, त्याची ओळखीची काही लोक असतील ती ठेवली होती त्यांनी. तर ती पुजारी असा बोलतोय आपण तर त्याचा इफेक्ट वेगळा होतो. तो पुजारी मेन पुजारी होता, तो तिथं नव्हता. त्याची त्यांनी ठेवलेली माणसं होती आणि ती त्याची अशी शाब्दिक ओळख झालेली होती, पण एकदम त्याची जवळची लोक पण नव्हती आणि त्यांनी त्यांच्यावर भरोसा ठेवल्यामुळे ही सर्व घटना घडली.
आपली काय मागणी?
आमची विभागातर्फे कल्याण लोकसभाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तर यांच्या विभागातली जेवढी पण लोक आहेत, आम्ही ठाणे जिल्ह्यातली, तेवढी आमची ही मागणी आहे का या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ही प्रथम आमची मागणी राहणार. आणि असं कृत्य व्हावा ना त्यासाठी त्यांच्या माहेरची जी लोक आहेत, म्हणजे त्यांचे काय सासरे असतील, त्यांची सासू असतील, तिची त्या मुलीची काय नंदई असतील, ज्या जेवढी याच्यामध्ये दोषी आहेत त्यांना पण त्याच कॅटेगरीमध्ये ठेवून त्यांनाही फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आम्ही या ठिकाणी आता डायघर पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे की असे कृत्य या ठिकाणी पुन्हा पुन्हा घडू नये आणि जे काही नराधम आहेत त्या नराधमांना कठोरात कठोर जी शिक्षा असेल फाशीची, ती शिक्षा लवकरात लवकर व्हावी. आणि यासाठी सुद्धा आम्ही शिवसेनेच्या वतीने या राज्याचे लोकभाऊ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसे या विभागाचे खासदार, या लोकसभेचे खासदार कार्यसम्राट आदरणीय श्रीकांत शिंदे साहेब, येथील आमदार राजूदादा पाटील असतील, अशा सर्व नेत्यांना या ठिकाणी आम्ही या माध्यमातून मागणी करतोय की आपण सुद्धा यामध्ये लक्ष घाला आणि या नराधमांना लवकरात लवकर फाशी कशी होईल यासाठी आपण देखील आमच्यासोबत प्रयत्न करा, अशी मी त्यांना मागणी करत आहे.
गणपती घोळ ज्या मंदिरामध्ये ही दुर्घटना घडली अक्षता म्हात्रे यांची, मंदिर म्हणजे एक पवित्र स्थान असतो आणि ज्या ठिकाणी तिथे साधू लोक आता तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. साधू संत हिंदू धर्मांनी असं केलं तसं ते मुळात साधू संत नव्हते. तिथला मेन साधू होता, तो साधू गावाला गेल्यामुळे कुठे जत्रेला यात्रेला त्या लोकांनी तिथं दुसरे लोक ठेवले होते, तर त्यांनी हा कृत्य केलेला आहे आणि त्यांना 100% आम्ही आता पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला आहे, त्यांना फाशीची शिक्षा होईल. आम्ही मुख्यमंत्री साहेब यांना पण विनंती करू की कठोर ती कठोर शिक्षा झाली पाहिजे. त्यातच मुळात म्हणजे त्यांची फॅमिली जी सासरवाडी आहे त्यांना पण कठोर शिक्षा व्हावी त्या कॅटेगरीमध्येच, ही विनंती आम्ही करतो आणि त्यांना 100% फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दुर्दैवी अक्षता म्हात्रे हिच्यावर बलात्कार करून ठार मारणाऱ्या निर्दयी नीच प्रवृत्तीच्या तिन्ही आरोपींना व त्यांच्या सासरच्या असह्य वेदना तिला जाच करणाऱ्या मंडळींना सुद्धा फाशी देण्यात यावी अशी मागणी शिवसेना पदाधिकारी व महिला पदाधिकाऱ्यांनी मागणीचे निवेदन दिले खरे, पण माननीय न्यायालय आरोपींना फाशी देते की जन्मठेप हे जलदगती न्यायालयात काही महिने की दिवस हे मात्र जनतेला न्यायदेवतेने न्याय दिल्यावरच समजू शकणार आहे. बाळासाहेब कांबळे सोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, कल्याण शीळ डायघर.